हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा मी तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करतो. tuzyasathi tuzyasang ही सन मराठीवरील एक लोकप्रिय मालिकेंपैकी एक आहे आणि याच मालिकेचा एक नवीन चणचणीत प्रोमो आपल्याला बघायला मिळतोय. खरं तर वैदेही आणि तेजा यांचं लग्न झाल्यापासून घरात बऱ्याच गोष्टी बदललेल्या आहेत. वैदेहीला हे लग्न मान्य नाही आणि त्याहून तेजाचं प्रेम देखील मान्य नाही. पण तेव्हापासून तेजाचं प्रेम जरासुद्धा कमी झालेलं नाहीये. तो वैदेहीला पुन्हा पटवण्याचा प्रयत्न करतोय, तिला समजवण्याचा प्रयत्न करतोय आणि प्रेमात पाडण्याचा प्रयत्न करतोय. पण वैदेही तिच्या मतावर ठाम आहे. हे लग्न तिच्या मनाविरुद्ध झाल्याने ती अजूनही त्याच स्थितीमध्ये आहे. आता दुसरीकडे लग्न झाल्यानंतर त्यांचं गोंधळ जागरण बाकी असतं. त्यामुळं घरातल्यांनी ठरवलेलं असतं की लग्न झालंय तर आपण एक गोंधळ जागरण घालून घ्यायचा. सर्व तयारी केली जाते आणि वैदेही देखील यासाठी गुपचूप तयार देखील होते, कारण देवाच्या कामात अडथळा नको असं तिचं म्हणणं असतं. तेजा देखील इकडे खूप खुश असतो, कारण लग्नानंतरचे सगळेच विधी तो पूर्णपणे एन्जॉय करत असतो आणि तो देखील वैदेहीला एन्जॉय करायला भाग पाडत असतो. पण आता या देवीच्या जागरणात आणि गोंधळात एक विघ्न येणार आहे. हे विघ्न आता टिकून राहील की देवी याला परतवून लावेल हे मात्र बघणंच रंजक ठरणार आहे. कारण जेव्हा गोंधळ चालू असतो तेव्हा नमस्कार करून सर्वच लोक देवीची पूजा करत असतात. तेजा आणि वैदेही या दोघांचंही लक्ष नसतं, ते देखील देवीला नमस्कार करत असतात. तेजा मात्र गोंधळाचा पूर्णपणे आनंद घेत नाचत असतो. वैदेही तोपर्यंत मागे बघते तर मागे एक माणूस हातात चाकू घेऊन उभा असतो आणि त्याचा मनसुबा हाच असतो की तो तेजावरती वार करणार आहे. हे सगळं वैदेही बघते आणि जेव्हा तो माणूस तेजाच्या जवळ येतो तेव्हा ती तेजाला जोरात ढकलते आणि तो वार ती आपल्यावरती झेलते. हे सगळं बघताच सगळेजण घाबरून जातात आणि वैदेही म्हणून जोरात ओरडतात. आता नक्की तो चाकू वैदेहीला लागलाय का की आणखी दुसरी काही गोष्ट असेल आणि तो माणूस पुन्हा तेजाच्या हाती सापडणार का, हे पाहणं उत्कंठावर्धक ठरणार आहे. त्यासाठी तुम्हाला sun marathi या वाहिनीवरील tuzyasathi tuzyasang ही मालिका आवर्जून बघायची आहे. पुन्हा भेटू अशाच नवीन गोड अपडेटसोबत, तोपर्यंत काळजी घ्या.